रोशन आपल्या आईला घेऊन वृद्धाश्रमात पोहोचला. कारमधून उतरताच त्याच्या आईचे म्हणजेच अहिल्याताईंचे पाय थरथर कापू लागले. खरं तर त्यांना माहीत होते की त्यांचा मुलगा त्यांना वृद्धाश्रमात सोडण्याचा विचार करत आहे, परंतु त्यांनी त्याच्या विरोधात एक शब्दही उचलला नाही. त्यांना तर फक्त आपल्या मुलाचा आनंद महत्वाचा होता. तसे तर अहिल्याताई कितीतरी दिवसांपासून पाहत होत्या की आपला मुलगा आणि सून आता पहिल्यासारखे आपल्याबरोबर चांगले वागत नाहीत. जेव्हापासून त्या आजारी राहू लागल्या होत्या तेव्हापासून त्यांची सून काहीशी जास्त चिडचिडी झाली होती. म्हणून जेव्हा एक दिवस त्यांचा मुलगा त्यांच्याजवळ येऊन त्यांना म्हणाला की मी तर माझ्या ऑफिसच्या कामामध्ये व्यस्त राहतो आणि तुझी सून दिवसभर तुझी सेवा करू शकत नाही, म्हणून मी तुझ्या राहण्याची व्यवस्था एका खूप चांगल्या वृद्धाश्रमात केली आहे. आपल्या मुलाच्या अशा बोलण्याने अहिल्याताई हैराण झाल्या होत्या, पण त्या एवढ्याच म्हणाल्या होत्या की ठीक आहे बाळा, जसे तुला चांगले वाटेल तसं कर. अहिल्याताईंची मुलगी कांचन आपला नवरा आणि मुलांसह लंडनमध्ये राहत होती, म्हणून अहिल्याताईंनी ही गोष्ट आपल्या मुलीला सुद्धा सांगितली नाही, कारण त्यांना असे वाटत होते की विनाकारण आपल्यामुळे आपल्या मुलीला त्रास देणे योग्य नाही. म्हणून त्यांनी शांत राहून आपल्याच नशिबाचे भोग भोगत आहेत असे समजून वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला होता. अहिल्याताई विचार करत होत्या, घरात बंद रूममध्ये पडून राहण्यापेक्षा आपल्याच वयाच्या लोकांमध्ये जाऊन राहील. खरं तर त्यांनी जगण्याची आशा सोडून दिली होती. त्या फक्त हाच विचार करत होत्या की आता आयुष्यात जे काही दिवस शिल्लक राहिले आहेत ते आपल्याला कसे तरी काढायचे आहेत. मग इथे राहिली काय किंवा वृद्धाश्रमात, त्याने काय फरक पडणार आहे. म्हणून स्मितहास्य करत अहिल्याताईंनी उत्स्फूर्तपणे रोशनच्या डोक्यावरून हात फिरवला. तेव्हा आपल्या आईच्या स्पर्शाने रोशन किंचित थरथरला. त्याला असे वाटत होते की वृद्धाश्रमात आलो आहोत तर आपली आई रडण्याचे नाटक करेल आणि घरी परत घेऊन जाण्यास सांगेल. जर आई असे करू लागली तर आपल्याला आईपासून सुटका मिळणे खूप कठीण होईल, कारण रोशनच्या बायकोने त्याला सक्त ताकीद दिली होती की भाऊक होऊन तुम्ही सासूबाईंना परत घेऊन येऊ नका. परंतु रोशनची आई अहिल्याताई तर काहीच बोलत नव्हत्या. त्यामुळे रोशनच्या मनाला थोडे वाईट वाटू लागले. शेवटी तो नजर चोरत म्हणाला, आई तुला इथे कोणत्याच गोष्टीची कमी भासणार नाही आणि जर का तुला कोणत्या गोष्टीची गरज पडली तर तू मला फोन कर. तेव्हा अहिल्याताई मनातल्या मनात म्हणाल्या, मला तर फक्त आपल्या माणसांचा आपलेपणा हवा होता, त्या व्यतिरिक्त या म्हातारीला अजून काय अपेक्षा असणार आहे. परंतु प्रत्यक्षात त्या काहीच बोलल्या नाहीत. फक्त भाव विभोर होऊन आपल्या मुलाकडे पाहत असा विचार करत राहिल्या की माहित नाही आता पुन्हा आपल्याला मुलाला पाहण्याची संधी मिळेल की नाही.
त्या आपल्या मुलाची छबी आपल्या नजरेमध्ये बसवण्याचा प्रयत्न करत होत्या. तेवढ्यात रोशन अहिल्याताईंची बॅग घेऊन आतमध्ये जाऊ लागला. तेव्हा पटकन वॉचमॅनने त्याच्या हातातील बॅग स्वतःच्या हातात घेतली. तेव्हा अहिल्याताई म्हणाल्या, बस बाळा, तुझी सोबत इथपर्यंतच होती. तुला आतमध्ये येण्याची गरज नाही आहे. मी एकटी आत जाईन, कारण तुझ्या मनाला वाईट वाटायला नको, नाहीतर तू मला सोडू शकणार नाहीस. तुला आठवते का, तू लहान असताना जेव्हा मी तुला स्कूलमध्ये सोडवण्यासाठी यायची तेव्हा तू मला सोडायचाच नाहीस. तू मला घट्ट मिठी मारून पकडून राहायचास. कदाचित लहानपणासारखे आज सुद्धा तू तसे काही करायला नको. एवढं बोलून अहिल्याताई स्मित हास्य करू लागल्या. आपल्या आईचे असे वरवर हसणे रोशनला खूप त्रासदायक वाटत होते, कारण खरं तर रोशनला आपल्या आईची कोणतीच अडचण नव्हती. परंतु त्याची बायको दिवस रात्र त्याच्याकडे रडगाणे गात त्याला सांगत असायची की मला यांच्यामुळे कुठेही जायला मिळत नाही. असेच चालू राहिले तर तुझ्या आईची सेवा करण्यातच माझे पूर्ण आयुष्य निघून जाईल, म्हणून तू त्यांना वृद्धाश्रमात सोडून ये. शेवटी रोजच्या कटकटीला कंटाळून रोशनने हा निर्णय घेतला होता. आपल्या आईचे असे बोलणे ऐकून लाजेने रोशनची मान खाली गेली. पण जेव्हा त्याने आपली मान वर करून पाहिली तेव्हा त्याची आई हळू पावलांनी वॉचमॅनच्या मागे मागे चालत वृद्धाश्रमाच्या आतमध्ये जात होती. तेव्हा रोशनला वाटू लागले की आता आपण खाली हात झालो आहोत, आता आपल्या हातात काही शिल्लक राहिलेले नाही. शेवटी तो स्वतःच्याच मनाला समजावू लागला की आई इथे खुश राहील, कारण इथे आईच्या वयाचे खूप लोक तिला मिळतील. शेवटी हळूवार गतीने कार चालवत रोशन तिथून निघाला. रोशन जेव्हा घरी पोहोचला तेव्हा त्याची बायको खूप खुश होती. तिने नाश्त्यामध्ये मसाला डोसा आणि समोसे मागवले होते आणि चहा घरीच बनवली होती. ती लगेचच रोशनला नाश्ता देत म्हणाली, आज मी खूप खुश आहे, चला एकत्र बसून नाश्ता करूया. एवढे दिवस माझ्या मनाला खूप जडजड वाटत होते, पण आज मला खूप हलके हलके वाटत आहे. मी तर उद्याची प्लॅनिंग सुद्धा केली आहे. उद्या मी माझ्या मैत्रिणींबरोबर शॉपिंगसाठी जाईन. परवा मला सिनेमा बघायला जायचं आहे. रोशनची बायको तिच्या आनंदाचे प्लॅनिंग एका मागोमाग एक सांगत चालली होती. पण रोशन मात्र खोल विचारांमध्ये डुबलेला होता की तिथे आई काय करत असेल, काय ती तिथे कोणाबरोबर बोलली असेल का, की अंथरुणावर पडून रडत असेल. त्याचे मन अपराधीपणाने भरू लागले. तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. त्या आवाजाने रोशन त्या विचारातून बाहेर आला. रोशनच्या बायकोने दरवाजा उघडला तर समोरच तिची परदेशात राहणारी नणंद का कांचनला पाहून ती जणू काही हतबल झाली. रोशनने मागे वळून पाहिलं तर समोर बहिणीला पाहून तो सुद्धा घाबरला की आता आपली बहीण विचारेल आई कुठे आहे, मग मी तिला काय उत्तर देऊ. कांचनने लगेचच घरात प्रवेश केला आणि तिची ट्रॉली बॅग हॉलमध्ये ओढली आणि ती बॅग एका बाजूला ठेवत म्हणाली, रोशन आई कुठे आहे? तेव्हा रोशन इकडे तिकडे पाहू लागला. आता रोशनची जीभ टाळूला चिकटल्यासारखी वाटत होती. मग रोशनच्या बायकोने प्रकरणाचा ताबा घेतला आणि म्हणाली, अहो ताई, तुम्ही मला एक मस्त सरप्राईज दिले आहे. तुम्ही येऊन बसा, चहा नाश्ता करा, आपण नंतर बोलू. कांचन म्हणाली, अगं मी काय बोलायला नकार देत आहे का? पण मी फक्त विचारते आई कुठे आहे? आता कांचनची वहिनी अचानक गप्प झाली. रोशनलाही आपल्या बहिणीला काय उत्तर द्यावे हे समजत नव्हते. शेवटी तो दबक्या आवाजात म्हणाला, अगं ताई, आई तर घरी नाहीये. तेव्हा सोफ्यावर बसत कांचन म्हणाली, का आईने तिच्या मैत्रिणीसोबत किटी पार्टी जॉईन केली आहे का? असे मस्करीत बोलून कांचन हसली. पण रोशन इकडे तिकडे पाहून आपल्या बहिणीपासून स्वतःची नजर चोरू लागला. भावाच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि त्याच्या चेहऱ्यावरचा उतरलेला रंग पाहून कांचनला आता थोडा संशय आला. म्हणून ती विचारू लागली, काय झाले रोशन, तू उत्तर का देत नाही आहेस? आई कुठे आहे? रोशन हिम्मत करून म्हणाला, ताई, मी आईला वृद्धाश्रमात सोडून आलो आहे. मी तर दिवसभर ऑफिसमध्ये असतो. तुझ्या वहिनीकडून तिची व्यवस्थितरित्या काळजी घेतली जात नाही, म्हणून आम्हाला मजबुरीने हा निर्णय घ्यावा लागला. आपल्या भावाचे असे बोलणे ऐकताच कांचनच्या डोळ्यातून आग ओघळू लागली. ती म्हणाली, हा काय खोडसाळपणा केलास तू? खरंच आज तू आईच्या पालनपोषणाची थट्टा केलीस. असं म्हणत ती रागाने उभी राहिली. रोशन म्हणाला, ताई, निदान माझे बोलणे तरी नीट समजून घेण्याचा प्रयत्न कर. एवढं बोलून रोशनने आपल्या बहिणीचा हात पकडला. तेव्हा कांचन त्याचा हात झटकत म्हणाली, सोड मला, मला हातही लावू नकोस. शेवटी तू दाखवून the less की घाणेरडे रक्त चांगल्या संस्कारापेक्षा वरचढ असते. हे ऐकून रोशन आश्चर्याने म्हणाला, ताई, तू हे काय बोलत आहेस? त्यावर कांचन म्हणाली, मी योग्य तेच बोलत आहे. रोशन, तू माझ्या आईच्या गर्भातून जन्म घेतलेला नाहीस. तू आमच्या कामवाल्या बाईचा मुलगा आहेस. कामवाल्या बाईचा नवरा खून केल्याच्या आरोपाखाली जेलमध्ये गेला होता. त्यावेळी ती गर्भवती होती. तिने हॉस्पिटलमध्ये तुला जन्म दिला आणि तुला जन्म देताच ती हे जग सोडून निघून गेली. हॉस्पिटलमधील लोक त्यावेळेला तुला अनाथाश्रमामध्ये पाठवत होते, परंतु आईने जेव्हा तुझा चेहरा पाहिला तेव्हा तिची मातृभावना जागृत झाली, म्हणून ती तुला घरी घेऊन आली. लोकांनी आईला त्यावेळेला खूप समजावले की याच्या बाबाचे रक्त खूप घाणेरडे आहे, त्याने एकाचा खून केला आहे, अशा बापाच्या मुलाला घरात ठेवायला नको. परंतु आईने कोणाचेही ऐकले नाही. सर्वांचा विरोध पत्करून तिने तुला स्वतःच्याच घरात ठेवून लहानाचे मोठे केले. बाबा सुद्धा आईच्या निर्णयापुढे काहीच बोलू शकले नाहीत. शेवटी बाबांनी सुद्धा आईची साथ दिली. आई नेहमी म्हणायची की मी याला चांगले संस्कार देईन, मग लोकांनाच या मुलाचा गर्व वाटेल. परंतु तू आज खरे करून दाखवलेस की तू कोणत्या रक्ताचा वारस आहेस, ज्याने त्या आईला वृद्धाश्रमात सोडले, ज्या आईने तुला कधी काळी अनाथाश्रमात जाण्यापासून वाचवले होते.
अरे उद्या आईचा वाढदिवस आहे म्हणून तर मी तिला सरप्राईज देण्यासाठी आली होती, परंतु तू तर माझ्या आईला चांगलेच गिफ्ट the less. असे बोलता बोलता कांचन रडू लागली. तेव्हा त्या रूममध्ये शांतता पसरली. मग कांचन आपले अश्रू पुसत म्हणाली, मी जात आहे, मी माझ्या आईला वृद्धाश्रमात घेऊन येईन आणि माझ्या बरोबर घेऊन जाईल. एवढं बोलून कांचन तिथून जाऊ लागली. तेवढ्यात तिला तिच्या पायावर दोन हाताचा स्पर्श जाणवू लागला. रोशन तिचे पाय पकडून रडत म्हणू लागला, ताई मला माफ कर, मी खरंच खूप मोठी चुकी केली आहे. ती माझी सख्खी आई असती तरी सुद्धा तिच्याबरोबर असे वागणे योग्य नव्हते आणि आता तर मला माझीच लाज वाटत आहे की मी जिवंत का आहे. त्यावेळी रोशनची बायको सुद्धा आपली मान खाली घालून उभी होती. आता ती सुद्धा म्हणू लागली, ताई या सर्व गोष्टींमध्ये माझीच चुकी आहे. मलाच आईंची काळजी घेणे ओझ्यासारखे वाटू लागले होते, मला सुद्धा माफ करा. एवढं बोलून रोशनची बायको रडू लागली. कांचनचा राग आता थोडा शांत झाला होता, म्हणून तिने त्या दोघांनाही आपल्या बरोबर घेतलं आणि वृद्धाश्रमात पोहोचली. अहिल्याताईंनी जेव्हा आपल्या मुलांना समोर पाहिले तेव्हा त्या गोंधळून गेल्या. रोशन त्यांच्या पायावर डोके ठेवत रडतच त्यांची माफी मागू लागला आणि म्हणू लागला, आई मला माफ कर, ताईने मला सर्व सत्य सांगितलं आहे, मी तुझा मुलगा नाही आहे. तेव्हा अहिल्याताईंनी रोशनला आपल्या पायाजवळून उठवत त्याला मिठी मारत म्हणू लागला, अरे वेड्या, तू असे का बोलत आहेस, तू माझाच मुलगा आहेस. रोशनने आपल्या आईची माफी मागितली आणि तिला पुन्हा घरी घेऊन आला. मग दुसऱ्या दिवशी सर्वांनी मिळून मोठ्या धूमधडाक्यात अहिल्याताईंचा वाढदिवस साजरा केला. त्यानंतर कांचन कितीतरी वेळा अहिल्याताईंना म्हणाली की आई, मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाते, परंतु अहिल्याताई सुद्धा आपल्या मुलाला सोडून जाण्यासाठी तयार नव्हत्या, कारण त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होते की रोशनला त्याच्या चुकीची जाणीव झाली आहे. म्हणून अहिल्याताईंनी रोशन बरोबरच राहण्याचा निर्णय घेतला होता. काही असो, पण आता कांचन सुद्धा खूप खुश होती, कारण तिला वाटत होते की आता आई बरोबर काही चुकीचे होणार नाही, कारण अहिल्याताईंच्या मुलाला आणि सुनेला दोघांनीही दोघांनाही आपल्या चुकीची जाणीव झाली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही हृदयाला स्पर्श करणारी कहाणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही आपला माणूस या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.